नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीतील अतिशय महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत, जो की सर्व scholarship exams असतील किंवा सर्व स्पर्धा परीक्षांना विचारला जाणारा महत्त्वाचा घटक आहे. चला तर त्याच्यावरील काही उदाहरणे आपण पाहूयात. बघा, सर्वात प्रथम शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमध्ये चार शब्दांच्या जाती मुख्य आहेत. बघा, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद ह्या चार शब्दांच्या जाती आहेत. त्यातला आपण आज नाम हा घटक अभ्यासणार आहोत. पहा, नाम म्हणजे काय हे अगोदर आपल्याला माहिती असलं पाहिजे. कोणत्याही दृश्य, अदृश्य किंवा सजीव, निर्जीव किंवा कल्पनेने मानलेल्या घटकाला जे नाव दिलेलं असते त्याला नाम असे म्हटलं जातं. बघा, आपण आज नाम हा घटक अभ्यासणार आहोत, तर अगोदर त्याची व्याख्या आपल्याला माहिती पाहिजे. बघा, कोणत्याही दृश्य, अदृश्य, सजीव, निर्जीव किंवा कल्पनेने मानलेल्या घटकाच्या नावाला नाम असे म्हणतात. म्हणजे कोणताही असो, फुलांची नावे, फळांची नावे, पक्षी, प्राणी असतील किंवा एखाद्या गोष्ट वस्तूचं नाव असेल, धान्यांची नावं असतील, ग्रह, तारे म्हणजे आपल्याला ज्या आवडणाऱ्या गोष्टी असतील, महिन्यांची नावे असतील, वर्षातील, नंतर आठवड्याचे वार असतील, म्हणजे अशा कोणत्याही गोष्टीच्या नावाला काय म्हटलं जातं तर नाम असं म्हटलं जातं. तर नामावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारला जातो. तो कशा पद्धतीने ते प्रश्न विचारले जातात ते आपण पाहणार आहोत. पहा, परीक्षेमध्ये अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो, पुढील वाक्यातील नाम ओळखून त्याचा योग्य पर्याय निवडा. आता पहिलं वाक्य मी घेतलेलं आहे बघा, सकाळी मी उबदार दुलईतून बाहेर पडले. आता या ठिकाणी आपल्याला नाम ओळखायचं आहे. तर या ठिकाणी बघा पर्याय दिलेले आहेत, दुलई, सकाळी, मी आणि उबदार. बघा, या ठिकाणी आता विशेषण आहे, क्रियापद आहे, सर्वनाम आहे, तर याच्यातलं आपल्याला नाम विचारले, बरोबर. मग नाम कोणता आहे तर मी सकाळी उबदार दुलईतून बाहेर पडले. दुलई पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे आपलं. दुलई म्हणजेच काय तर चादर. चादर, दुलईचा इथं अर्थ घेतलेला आहे की आपण चादर असं घ्यायचं. मग मी उबदार सकाळी, हे मी सर्वनाम आहे, सकाळी उबदार हे काय आहे तर विशेषण आहे. त्यामुळं दुलईतून म्हणजे दुलई हे काय आहे तर या वाक्यातील नाम आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मुंगी हा समाजप्रिय कीटक वसाहत करून राहतो. आता या वाक्यातील आपल्याला नाम ओळखायचं आहे. पर्याय दिलेले आहेत बघा, मुंगी, कीटक, वसाहत, सर्व पर्याय बरोबर. आता यातलं ओळखायचं कसं बघा, मुंगी हे तर नाम आहे, बरोबर. समाजप्रिय कीटक, कीटक सुद्धा काय आहे तर नाम आहे. वसाहत करून राहतो, वसाहत हे सुद्धा काय एक आहे नाम. वसाहत म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ग्रुपने एकत्रित राहणे, एकत्र राहणे याला म्हणजे काय वसाहत म्हणजे आपलं जसं घर असतं तसं मुंग्यांचं वसाहत करून राहतं, म्हणजे एकत्र मुंग्या राहतात, म्हणजेच काय तर वसाहत हे सुद्धा काय आहे नाम आहे. पर्याय दिलेले आहेत बघा, मुंगी, कीटक, वसाहत आणि सर्व पर्याय बरोबर. म्हणजे याच्यातलं उत्तर काय येणार आहे तर सर्व पर्याय बरोबर हे बरोबर आहे. म्हणजे ह्याच्यातले हे तिन्ही दिलेले जे पर्याय आहेत ते काय आहेत तर नाम आहेत. बघा अशा प्रकारचे प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला नाम कोणतं हे ओळखता आलं पाहिजे.
पहा.
पुढील प्रश्न अशा प्रकारे सुद्धा विचारला जातो. पुढील प्रश्नात दिलेल्या पर्यायापैकी नाम असणारा पर्याय निवडा. तुम्हाला अशा प्रकारचे शब्द दिले जातात आणि ते चार पर्यायापैकी नाम कोणतं आहे ते फक्त ओळखायचं असतं. आता पहिला प्रश्न दिलाय बघा, ती भित्रा, डरपोक, प्रेमळ.
भीती.
आता याच्यातलं नाम कोणतं आहे हे आपल्याला शोधायचं आहे. बघा भित्रा म्हणजे एक विशेषण दिले, एखादी व्यक्ती भित्री असते. डरपोक, प्रेमळ हे काय दिले तर विशेषण दिले. पण भीती हा एक काय आहे तर ह्याच्यातलं नाम आहे. भीती हे काय आहे तर नाम आहे. आता खाली त्याच प्रकारे प्रश्न दिलाय बघा, कुशल, वाचन, तज्ञ, रुबाबदार. आता कुशल म्हणजे एखाद्या गोष्टीत आपण काय म्हणतो त्याला म्हणजे परफेक्ट असणं किंवा एखादी गोष्ट आपल्याला सहजतेने जमणं किंवा व्यवस्थितरित्या जमणं म्हणजे काय तर कुशल. वाचन हे याच्यातलं काय आहे तर नाम आहे, वाचन. आता तज्ञ म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीत तज्ञ असते, आपण त्या व्यक्तीला तज्ञ म्हणजे हे सुद्धा काय आहे तर विशेषण आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपण ते वापरलेलं विशेषण आहे. रुबाबदार हे सुद्धा काय आहे तर विशेषण आहे. एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा एखाद्या एखाद्या गोष्टीबद्दल हे वापरलेलं काय आहे तर एक विशेषण आहे. म्हणजे याच्यातलं नाम कोणतं आहे तर वाचन हे काय आहे तर नाम आहे. नाम या घटकावरती कशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो यावरतीच मी प्रत्येक प्रश्नातील दोन दोन उदाहरणं तुमच्या आज घेतलेली आहेत. म्हणजे कसाही जरी प्रश्न विचारला तरी तो तुम्हाला ओळखता आला पाहिजे. बघा आता नाम नसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे, बरोबर. समुद्र, मासा, मीठ आणि खारट. आता यापैकी बघा समुद्र हे काय नाम आहे, मासा हे सुद्धा नाम आहे, मीठ हे सुद्धा काय आहे तर नाम आहे, खारट हे काय आहे तर विशेषण आहे, नाम नाही. म्हणजे हा पर्याय क्रमांक चार हे उत्तर याचं येणार आहे, खारट. आता दुसरा प्रश्न आहे याच्यामध्ये गोडी, गोडवा, गोडपणा आणि गोड. आता बघा याच्यामध्ये सर्व एकसारखेच तुम्हाला वाटतायत. बघा गोडी, गोडवा, गोडपणा आणि गोड. याच्यातलं बघा गोडी, एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला गोडी असणे म्हणजे हे काय तर विशेषण आहे. गोडवा हे सुद्धा विशेषणच आहे. गोडपणा हे सुद्धा विशेषण आहे. गोड हे काय आहे तर नाम आहे. गोड हे ह्याच्यातलं काय आहे तर नाम आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला नाम एखाद्या गोष्ट म्हणजे पर्याय दिले असतील तर त्याच्यातलं नाम असलेला शब्द ओळखता आला पाहिजे किंवा नसलेला शब्द सुद्धा ओळखता आला पाहिजे. पहा, प्रश्न असा विचारलेला आहे की पुढे दिलेल्या वाक्यात एकूण किती नामे आलेली आहेत. म्हणजे एकापेक्षा अधिक नाम सुद्धा वाक्यात असू शकतं. अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. बघा, या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे बघा, मोटार सायकल वरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. आता या वाक्यात पूर्णपणे किती नाम आलेले आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. बघा, आता मोटारसायकल बरोबर, हे सुद्धा काय एक आहे तर नाम आहे बरोबर. एक तरुण हे सुद्धा काय आहे? नाम आहे. शाळेत हे नाम आहे. गुरुजींना हे सुद्धा काय आहे तर नाम आहे. म्हणजे एकूण किती नाम आलेले आहेत बघा. मोटारसायकल वरून मोटारसायकल हे एक आहे, एक दोन तीन आणि चार. मोटारसायकल, तरुण, शाळेत, गुरुजींना ही चार एकूण नामं आलेली आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीवर जायकवाडी येथे धरण बांधले आहे. आता बघा, याच्यातील नाम आपल्याला शोधायचं आहे. पहिल्यांदा काय येणार तर गोदावरी हे काय आहे? नामच आहे. नदी हे सुद्धा काय आहे? नाम आहे. जायकवाडी हे सुद्धा आहे नाम आणि धरण हे सुद्धा काय आहे तर नामच आहे. म्हणजे गोदावरी नदी, जायकवाडी आणि धरण एकूण चार नाम आलेले आहेत. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. बघा, एकापेक्षा जर जास्त नाम एखाद्या वाक्यात दिले असतील तर ते सुद्धा आपल्याला ओळखता आलं पाहिजे. अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न पहा, पुढील वाक्यात दिलेल्या पर्यायापैकी रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. तुम्हाला वाक्य दिलं जातं आणि त्याच्या ठिकाणी कोणतं नाम येईल हे शोधायचं आहे. बघा, पहिलं वाक्य आहे, राजूने गणरायाला दुर्वांची टिंबटिंब वाहिली. बघा, या ठिकाणी दुर्वांची जुडी, दुर्वांची पेंडी, गड्डी का मोळी? मग राजूने गणरायाला दुर्वांची जुडी वाहिली. बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे उत्तर येते, दुर्वांची जुडी वाहिली. पेंडी म्हणतो का आपण? नाही, दुर्वांची पेंडी बोलत नाही. गड्डी नाही, लसणाची किंवा कांद्याची गड्डी असते. मोळी ही लाकडाची मोळी असते. मग दुर्वांची काय असते तर जुडी. म्हणजे राजूने गणरायाला दुर्वांची जुडी वाहिली. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, टिंबटिंब हा एक निशाचर प्राणी आहे.
आता अगोदर आपल्याला निशाचर म्हणजे काय हे माहिती पाहिजे. निशा म्हणजे रात्र आणि चर म्हणजे चालणे किंवा शोधणे. निशाचर म्हणजे रात्री चालणे, रात्रीचा फिरणारा कोणता प्राणी आहे रात्री म्हणजे फिरत राहिलेला. बघा, कावळा रात्री फिरतो का? नाही. गाय नाही. वटवाघूळ, वटवाघूळ हा रात्री संचार करत असणारा किंवा रात्री फिरणारा प्राणी आहे. मोर सुद्धा रात्री फिरत नाही. म्हणजे वटवाघूळ हा एक निशाचर प्राणी आहे. वटवाघूळ हा एक रात्री फिरत असणारा किंवा एक रात्री आपलं काय म्हणतो त्याला, आपलं खाद्य शोधणारा प्राणी आहे. निशाचर म्हणजे रात्री फिरणारा किंवा रात्री चालणारा असं म्हटलं जातं. म्हणजे याचं पर्याय प्रश्न क्रमांक दोन उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येत आहे. बघा, अशा प्रकारे आपण नाम म्हणजे काय, शब्दांच्या जाती, त्याच्यातला घटक नाम, नाम म्हणजे काय त्याची व्याख्या आणि त्याच्यावरती प्रश्न कशा प्रकारे विचारला जाऊ शकतो. म्हणजे जवळजवळ आपण पाच प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो हे आपण पाहिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बाहेर कोणत्याही प्रकारे प्रश्न विचारला जात नाही. नाम असणारा शब्द ओळखा, नाम नसणारा शब्द ओळखा किंवा अजून किती नाम आलेले आहेत किंवा योग्य ठिकाणी आता रिकाम्या जागी योग्य नाम निवडा. अशा प्रकारे पाच प्रकारे तुम्हाला नामावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकत नाही. अशा प्रकारे आज आपण नाम हा घटक अभ्यासलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगावं. अजूनही चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.